हॅलो.
हा, बोला ना.
म्हणलं हे पाणी आपलं फवारणी चालेल का हो?
फवारणीला मग चालेल ना.
स्प्रेला काही अडचण नाही ना?
कांदे कसं काय आता?
कांदे तर लय जोरात आहे, मग फवारणी करायची होती ना.
मग चालेल ना, काय अडचण त्याला?
हा का, मी म्हणलं काही शेंडे बिंडे करपायचे नाही तर.
नाही नाही, त्याला काय प्रॉब्लेम. आता पाणी खालून कांदे सुधारले, शेंडे काय गारपतील.
हा, नाही नाही, म्हणजे मला एक दोन जण काय नाही खालचं काही पण वरून चालतं की नाही त्यांना विचारून घ्या म्हणलं, विचारून घेऊ.
तसं नाही आहे बा, आता खालचं पाणी तुम्हाला डेकोरस वापरून घ्या ना मग.
त्याच्यामध्ये का?
हो, डेकोरस औषध म्हणायचं त्याचं, त्याला म्हणा 70 रुपये लागतील, डेकोरस औषध दे म्हणा.
बरं बरं, चालेल. मला ना उद्या औषध मारायचं स्प्रे, म्हटलं मग विचारून घ्या म्हणलं.
कोणता मारू राहिले?
हा, ये आता लहान कांद्याला आहे ना आंबून दिली ना कराटे ते मारू राहिले हो, 1919 कराटे.
हा.
आणि मोठाल्याला आहे ना आपलं आणलं हे साप पावडर आणली, सिलिकॉन आणि रोबोट.
रोगट?
रोबोट रोबोट पोषक.
मॅडम, कुठं रोगट दिलं होतं मी तुम्हाला?
नाही नाही, तुम्ही नाही ते तुम्ही टाकलेच नाही नाव काही.
मग इसा बियाणं ते टाकेलं होतं ना.
हा, ते नाही, आता नाव पोचायला कोणतं चालेल?
इसा बियाण.
हे सभियन का? बरं बरं, मी अजून आणलं नाही ते रोबोट, ते ना शिल्लक नव्हतं दुकानदारा का.
हां हां हां.
मग त्याच्याकडून फक्त साप पावडर आणि सिलिकॉन आणली.
बरं बरं, ठीक आहे.
मग त्याला म्हणलं बा पोषक आहे ना, मग तो म्हणे 2 दिवसात येईल म्हणे.
अच्छा.
मग ते रोबोट चालणार नाही का?
ते काय रोबोट नाही, ते चालेल चालेल, पण मग ते तेवढं मला नाही माहिती ना त्याच्याबाबत काय आहे ते आता.
हा का? नाही, आता आम्ही वापरतो काय म्हणजे असं.
चालेल चालेल, वापरा, करा तुमच्या पद्धतीने, फक्त व्यवस्थित करा, काय विषय नाही.
बर, तसं आहे ना, तुम्ही कोणतं हिसाब नाव टाकेल का?
कसं आहे माहिती आहे का, आमच्या भागातले औषध तुमच्या भागात भेटत की नाही हा मोठा प्रश्न आहे.
हा ना, मग तो लय होते काय औषध आहे ना, बरेच औषध भेटती नाही.
कारण आमच्याकडे बागाचा इलाका आहे ना, आमच्याकडे सगळे औषध भेटतात, तुमच्याकडे नाही भेट. तुमचे औषध आमच्याकडे भेटतील, आमचे तुमच्याकडे नाही भेटणार.
नाही ना, मग ते बागामुळे थोडासा प्रॉब्लेम, इकडे औषध तिकडे तिकडे.
बाकी
तसं मी ना चौकशी करून पाहतो, जर भेटलं ना ते तर मग ते 2 एकरला.
तसे मला कांदे आता कांदे भाजीवाले का?
हा, भाजीवर आहे आता.
बरं आहे या वर्षी हे ना, नाराज बिराज नाही ना आमच्या काही?
नाही हो, नाही ना, नाराज असं होतं पण.
हा.
नाही नाही, प्लॉट लय भारी खरंच. कोणी आलं का प्लॉट एकच नंबर बसेल, म्हणजे आसपास या रोडला प्लॉटच नाही त्याचा.
मग पहा बरं.
नाही, प्लॉट एकच नंबर आहे.
बाकीच्या चांगल्या जमीन असून पण नाही बुवा.
हा, मग जमिनी चांगल्या आहे, शेवट गोड पाणी. तसं आपल्या जमीन आता पाणी बी गोड नाही आणि शेवट आपल्या महत्वाचं म्हणजे शेणखत नाही या जमिनीला जवळजवळ म्हणजे 30-40 वर्षापासून शेणखत माहीत नाही.
साधारण म्हणजे तुम्हाला 100% वॉटर कंडिशनरचा गुण वाटतोच बा.
हा, 100% म्हणजे जवळ आता तर काही टेन्शन नाही, कारण बऱ्याच जण काय म्हणणं आलं, कांद्या जर एकदा भाजी धरली तर कांदा 100% होतो.
आयला तुम्ही शंका काढायचे साहेब, होईल का नाही कांदे. मी तर माझ्या पुऱ्या ताकदीनं सांगत जाऊ, 1 एकर लावायचं नाही, 10 एकर कांदे लावा, मी तुम्हाला मार्गदर्शन करतो. पण तुमचं म्हणायचं
हा, नाही नाही, पण कसं आहे आता शंका काढणं तर आमचं कर्तव्य आहे ना.
बरोबर बरोबर.
पण मी कसं आता मला बरेच लोक बोलत का हो, तुम्हाला कंपनी हवा म्हणलं, जर कंपनीला गॅरंटी नसती तर मशीन फॉल्ट झाल्यानंतर ते मला दुसरी मशीन चेंज करून दिलं. मग त्यांना गॅरंटी म्हणून दिलं ना म्हणलं.
मग विषय तो आहे ना, आणि फसवणारे माणसं नाही ना हो आम्ही.
नाही तर नाही, आता आपले तेवढं करून आपण जवळ संबंध निघले ना.
म्हणजे संबंधितचा विषय नाही राहते, पण लगेच समोरच्या माणूस कसा फसवतो हेच लक्षात येतं.
हा मग नाही शेवट कंपनी काही
म्हणजे तो न फसवून फसवणार आहे असे तुम्हाला एवढे सल्ले बिल्ले एवढे उत्तर प्रामाणिक हे ते काहीच द्यायची गरज नाही त्यांना.
नाही नाही देणार बी नाही. आता इथं आपल्या इथं आहे ना एक जणांनी टाकेले बरं का, पण ते दुसरं कंपनी फिल्टर आहे वॉटर कंडिशनर, पण ते आलं त्याला आर्थिंग आणि मेन सप्लाय देईल फक्त जागेवर.
हम्म. अच्छा. अच्छा.
खाली आर्थिंग देईल आणि त्याला काही एक 200 बल्ब त्याच्यातून कनेक्शन बाहेर काढेल, 200 बल्ब लावेल.
अच्छा.
तो बल्ब लागला तर मशीन चालतं, मग बल्ब इजला तर मशीन बंद होतं.
अच्छा.
काय सिस्टीम काय, पण ते ना तुम्हाला सांगतो जमिनीची बुरशी कमी होत नाही, पाण्यात त्यामध्ये चव होत नाही, बदलत नाही.
हम्म.
आणि ते म्हणते फक्त तुम्हाला काय करायचं पीक येईल. आता ये ना गेल्या वर्षी कांदे लावले तर 1.5 एकर मध्ये एक ट्रॅक्टर कांदे निघले फक्त.
नाही नाही, ते कसं आहे आता मार्केटमध्ये आपण तर कोणाला म्हणू शकत नाही ना, हेच मशीन घ्या तेच मशीन.
नाही नाही आपण नाही बोलू आता ते नाही ना, आता परत 2 एकर लावले बरं का त्याच माणसाने. पण ते काय नाही, आम्ही गेल्या वर्षी त्याच्या कोणी स्प्रिंकलर दिलं म्हणे प्रॉब्लेम आला.
हम्म हम्म.
बरं म्हणलं ठीक आहे चालेल. मग आता मला आहे ना जेवढं जेवढं प्लॉट पाहिला का आपला तेवढे म्हणते जर तुमचा प्लॉट निघाला तर म्हणजे तुम्हाला सांगतो आपले ज्यावेळेस कांदे काढले ते खास म्हणजे माल चक्री धरीत तेवढं पुढं तुम्हाला सांगतो पाऊस पडायच्या तुम्हाला एवढी बुकिंग राहील, इथली फुल बुकिंग राहील.
हम्म हम्म. हा. हम्म. अहो तुमचं जरी समाधान झालं तरी आमच्याकरता बरं झालं. आमच्या ऑर्डर चालूच आहे कंटिन्यू कुठं न कुठं.
हा ते तर आहे प्रत्येक भागात, या भागात येऊन कोण दिला समाधान झालं.
आम्हाला आमच्या कंपनीला तुम्हाला सांगतो, आमच्या कंपनीला उन्हाळा राहत ना, पावसाळा राहत ना, हिवाळा राहत. आम्ही तिन्ही महिन्यांनी कामं चालू आहे आमच्यावाले.
हा बरोबर. हा नाही कामात ते क्लिअर आहे.
कारण आमचे प्रोडक्टच सोनं आहे ना.
हा नाही नाही खूप नाही म्हणून तुम्ही गॅरंटी घेता ना मग.
मुळी बिळी कसं काय डळाली?
मुळी एकदम जोरात आहे बरं का. म्हणजे आज सध्या कंपल्सरी आज समजा 2 इंच 2.5 इंच 3 इंच मुळी झाडाला प्रत्येक.
अरे बापरे.
हा मुळीला स्पीड मध्ये आहे.
अच्छा, म्हणजे समाधानी मग आमच्या नाराज नाही आता.
हा एकदम खरंच एकदम 100% समाधानी.
अच्छा.
अहो, मग काय तुम्हाला गॅरंटी नसती तर तुम्ही एकदा मशीन फिट करून दिले परत फोन उचल देणार आणि काय गरज एक्सचेंजची गरज नाही म्हणशील भाऊ, पाहू नंतर काय होतं ते.
अहो आम्ही त्याच्या नाही, आमच्या आमच्या कंपनीला असं एकदा मशीन जळालं ना, तुम्ही दुसऱ्या तासात जरी गेले ना तरी कंपनी नाही म्हणत नाही.
हा हा हा
तुम्ही अजिबात सर्व्हिसला हेच नाही करायचं.
बरोबर आहे. कारण म्हणजे मी लगेच अनुभव घेतला ना, आपल्याला लगेच रातोरात मशीन लगेच दुसरी भेटलं.
मग
मग म्हणजे कंपनी एवढं ते देते आणि शेवट बऱ्याच कंपन्या अशा आहे का फिट केल्यानंतर आज देतो उद्या देतो करतेच ना मग.
बरोबर. मी काय म्हणलं, माझ्याकडे फक्त उपलब्ध पाहिजे. उपलब्ध असले मला काय पाठवून द्याल. उलट आमची कंपनी अशी आम्हाला मशीन बसवले हो, काही वा वा नाही करीत, पण जर एखादी गोष्ट अशी वेळेत करून देतो ना आम्ही मेंटेनन्सचे काम, त्यावेळेस आमच्या कंपनी नाव काढीत, इतर वेळेस नाही करीत.
हा बरोबर. हा हा नाही मग खरं तर मग तेव्हाच नाव निघतं मग जेव्हा मेंटेनन्सचा काही प्रॉब्लेम येतो कंपनी एकदम सर्व्हिस फास्ट देते त्यावेळेस खरं नाव निघतं मग.
हम्म.
आता मला काय ना मेंटेनन्स तुम्ही रविवारी उद्या सोमवार लगेच उद्या आज तक्रार करू लगेच तुम्ही मंगळवारी सकाळी मशीन दिलं मग मला लगेच विश्वास आला ना, वाढला माणसाचा विश्वास लगेच.
बरोबर. अहो, पहिल्या वर्षी तुमचे 150-200 क्विंटल उत्पादन निघाल, त्यातलं झालं.
हो 150 मी सांगत तुम्हाला काय 150 निघलं मी खुशी, 150च्या आत बी 125 निघलं तरी खुशी.
नाही नाही, 100% निघेल.
नाही, आता तर गॅरंटी आली. कालच एक जण आलता आपला पाहुणा, जे ते बाबा नव्हते का आपल्या बरोबर?
हा.
हा, बाबा चिरंजीव आलते काल, चक्कर दिला मला. म्हणे "अहो, आमचे गोड पाणी असून असा प्लॉट नाही म्हणे, आमचे दोन दोन स्प्रे झाले, तुम्ही अजून स्प्रे नाही घातला म्हणे. म्हणलं निघतील का 6-7 ट्रॅक्टर कांदे? 3 एकर राहणे ना पहिला प्लॉट आपला.
हा हा.
म्हणे, एक काम करा, 10 ट्रॅक्टर मधून तुम्हाला घ्या आणि वरलं माल देऊन टाका म्हणे, आताच तोडून घ्या म्हणे.
हा का?
म्हणजे एवढं त्यांना थोडी गॅरंटी का माल 100% निघतो.
नाही नाही, काही नाही, काही नाही. चालेल चालेल, मग काही नाही, मला तसे फोटो पाठवा.
हा, फोटो टाकतो आणि मी जमलं तर बघतो, ती चौकशी करून पाहतो कशी जर भेटली तर.
हो. ओके ओके, चालेल चालेल.
नाही भेटलं तर मग तिकडं ना.